नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. ऐरोली विधानसभा आणि महिला शहर संघटक कार्यसम्राट न नगरसेविका माननीय सौ नंदा कुंदन काटे यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस ऑगस्ट रोजी आधार कार्ड आणि नवीन शिधापत्रिका बनवणे आणि त्याचसोबत तेवीस ऑगस्ट रोजी अभिचिंतन सोहळ्यासोबतच मनोरंजन कार्यक्रम आणि ज्येष्ठ महिलांना साडी वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप करण्यात आले होते. यावेळी विशेष म्हणजे शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब, खासदार नरेशजी म्हस्के, विजयजी चौगुले तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष शुभम चौगुले, माजी नगरसेवक संजू वाडे, शिवसेना माजी नगरसेवक ममित चौगुले याशिवाय इतर विविध पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून नंदाताई यांना शुभेच्छा देण्यासाठी आले होते.
सन बरसाचा हौसे मौजेचा, मी नाही बंदवा माहेराला.
कशी दिसते मी, कशी दिसते मी, नऊवारी साडीत, सांगा ना कशी दिसते मी.
गौरी गणपतीचे सण.
सुंदर आमच्या उत्सव मूर्ती म्हणजेच अभिष्ट चिंतन सोहळा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the third one tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
नांदन भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. नांदन नांदन होत रमाच नांदन. आग नांदन नांदन होत रमाच नांदन.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the start run tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Jnaneshwar Maharaj की जय. जगद्गुरु संत Tukaram Maharaj की जय. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
Happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
आओ ऐसे, आओ मेरे आओ से बर्थडे मनाओ से, चिल्ला के गाड़ी से डांस करते जाओ। ओ your birthday, oh your birthday, oh we celebrate your birthday, oh your birthday, oh your birthday, oh we celebrate your birthday. Hooray, hurrah, a happy happy birthday, hooray, hurrah, a happy happy birthday, hooray, hurrah, a happy happy birthday, a very happy birthday to you, a very happy birthday.
Happy birthday to you.
गुलाल उरवून चैताचे मैयान ग, चैताचे मैयान. आई तुझं दे फुलं साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले नाचन गुलाल उरवून चैताचे मैयान ग, चैताचे मैयान ग. आई तुझं दे फुलं साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
दिवस फक्त फ्लेक्स पुरता मर्यादित न ठेवता विविध सामाजिक उपक्रम, छत्री वाटप आहे, शिलाई मशीन वाटप, रोजगार, स्वयंरोजगाराच्या दृष्टीनं असे आधार कार्ड, त्याचबरोबर नवीन शि रेशनिंगचं शिधावा पत्रिकेमध्ये नावं दुरुस्ती वगैरे असा एक सामाजिक उपक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे आणि आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवत आहेत. खूप स्तुत्य असा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतात. शिवसेनेच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष या ठिकाणी काम करतात. त्यांना शुभेच्छा देण्याकरता आले आणि आई तुळजाभवानी त्यांना उदंड आयुष्य देवो आणि त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण व्हावं एवढंच या ठिकाणी या वाढदिवस.
आहे नंदाताईंनी या ठिकाणी या वॉर्डमध्ये एक तप म्हणजे दहा वर्ष निवडून आल्यानंतर लोकांची समाजसेवा केली आणि आज त्यांनी आज महिलांसाठी वगैरे एक कार्यक्रम वगैरे ठेवला. मला एक अभिमान आहे नंदाताईचा की एक संकटाची वेळ होती, पण त्यावेळेस ते ताकदीने शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहिल्या. नरेश म्हस्केंच्या वेळेस निवडणुकीसाठी त्यांनी उभं राहून पूर्णपणे ताकद लावून एक झाशीच्या राणीसारखी या तीनमधून त्यांनी लढाई लढली, चांगल्या प पद्धतीने मताधिक्य मिळवून दिलं आणि त्या डेअरिंग करणाऱ्या बाई आहेत आणि आमच्या चांगल्या कार्यकर्ते आहेत. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देव आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथं आलो.
शिवसेनेच्या माजी नगरसेविका नंदाताई काटे यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाप्रित्यर्थ त्यांनी आज या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम आयोजित केले आहेत. सामाजिक सेवेच्या अनुषंगातून वेगवेगळे उपक्रम त्यांनी या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ आज या ठिकाणी केलेले आहेत. आज त्यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळासुद्धा आहे. नंदाताई या मागच्या पाच वर्ष या विभागातून त्या ठिकाणी नगरसेवका म्हणून निवडून गेलेल्या महापालिकेमध्ये होत्या. महापालिकेमध्ये काम करताना सर्वसामान्य माणसाला नेमकं काय पाहिजे, आपल्या नागरिकांना काय हवं आहे, काय नको आहे, या बाबतीत या अनुषंगातून त्यांनी ती गरज ओळखून त्या प्रकारचे कामे या प्रभागामध्ये करताना संघटनात्मक बांधिलकी म्हणून आदरणीय शिवसेना प्रमुखांनी दिलेला विचार, आदरणीय शिंदे साहेबांनी दिलेला मार्गदर्शन विचार ह्या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम केलं आणि सर्वांच्या सोबतीने काम करताना या ठिकाणी खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा म्हस्के साहेबांच्या निवडणुकीत एक चांगल्या प्रकारचं काम करताना संघटन या ठिकाणी बळकट करताना कार्यकर्त्यांना एक बळकटी देताना या ठिकाणी जनसेवेचा त्यांनी वारसा पुढे नेण्यासाठी आणि जनतेकडून त्या ठिकाणी आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम वेळोवेळी त्यांनी केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा त्यांना या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद कायम मिळेल. आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांना सुदृढ आरोग्य मिळो आणि शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना संघटनात्मक त्यांना आणखी संधी मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि वाढदिवसाच्या पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताईला खरं तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नंदाताई एक असं व्यक्तिमत्व आहे, अशी नगरसेविका आहे आपल्या ऐरोलीमध्ये किंवा नवी मुंबई बोललं तरी चालेल, की ते महिलांचे कुठलेही विषय असतील ते जातीने स्वतः पर्सनली लक्ष देतात. मग तिथं मंत्रालयात जायला लागलं किंवा शिंदेसाहेबांना भेटायला लागलं किंवा आमचे खासदारांना भेटायला लागलं, कोणालाही कुठल्याही अधिकाऱ्याला, ही अशी एक फायटर महिला आहे. आणि मला वाटतं आपल्याला अशा फायटर महिलेसारखे, नंदाताईसारखे अनेक नगरसेविका पाहिजे इथं. आणि मी त्यांना वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच त्यांनी लोकांच्या अडीअडचणीत उभं राहावं लोकांच्या सोबत आणि त्यांचे कामं करावे, कारण की लोकांचे फार छोटे छोटे कामं असतात, काही एवढे मोठे कामं नसतात काय, आणि ते करतात.
Thank you. मुख्य नेते माननीय श्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या जर कर्तृत्वावर आम्ही जाण ठेवतो तर त्यांच्या कर्तृत्वाला मान देऊन आम्ही नेहमीच एकच गोष्ट लक्षात ठेवली आहे की काम करा आणि जनता तुम्हाला लक्षात ठेवेल. तुम्ही काम केलात तर तुम्ही लोक तुम्हाला ओळखतील, तुम्ही फक्त काम करत राहा. म्हणून आम्हीही त्यांच्या शिकवणीवरती अंमलात आणून हे जे समाजकार्य करत आहोत त्या समाजकार्याला आम्ही शिंदे साहेबांचा धन्यवाद मानतो. आणि आज आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्त माननीय श्री आमचे गुरुवर्य विजय उपनेते विजयजी चौगुले साहेब यांनी आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी इथे उपस्थित राहून प्रभाग क्रमांक तेरातील सर्व कार्यकर्त्यांसोबत आणि या सर्व लोकांसोबत माझा वाढदिवस साजरा केला आणि मला इथे येऊन उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. सोबत त्यांच्यासोबत आमचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथजी भोईर हे सुद्धा उपस्थित होते, त्यांनी देखील मला आशीर्वाद दिलेत. आणि त्याच्यासोबत या प्रभागातील, मी असं म्हणेन या समाजातील आणि सर्व पक्षातील, इथे प्रभाग क्रमांक तेरा एक असा प्रभाग आहे की मला वाटतं जिथे सर्वच पक्षाचे, मनसेचे असतील, निलेशभाई असतील, भाजपचे राम पाटील, प्रकाश मंत्री त्यांचे कार्यकर्ते असतील आणि इतर पक्षाचे राष्ट्रवादीचे सुद्धा कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते. या सर्वांनी मला आज इथे उपस्थित राहून शुभेच्छा दिल्यात वाढदिवसाच्या दिवशी. आणि ह्या दिवशी आम्ही एक का लोकांसाठी जेवढं करता येईल तेवढं करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आम्ही माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने Aadhaar card camp, rationing card camp जेव करून त्यांना ती सेवा दिली. आणि त्यांच्याकरिता म्हणजे जी लोकं पोट हातावर पोट चालतं त्यांचं, त्या लोकांना जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न म्हणून त्यांची गरज म्हणून आम्ही एक शिलाई मशीनचं वाटप लकी ड्रॉद्वारे केलं. तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्री दिली आणि ज्येष्ठ महिलांना साडी वाटप केलं आहे. जेवढं करू तेवढी शिवसेना कमीच पडते, पण शिवसेना आजपर्यंत नेहमी ही कामं वर्षानुवर्ष करत राहते. आज बाळासाहेबांचे विचार असतील, आनंद दिघे साहेबांचे विचार असतील, हे सर्व हे विचार आमच्या व मान्यवरांकडूनच आम्हाला भेटलेले आहेत. म्हणून हा छोटासा का होईना आम्ही कार्यक्रम करून लोकांच्या दिव आज वाढदिवसाच्या दिवशी लोकांच्या मनात छोटंसं घर करण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि आम्ही त्यांना या शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी आम्हाला इथे उपस्थित राहून जे हे तुम्ही बघताय आज हे एवढी स लोक आज प्रेम करतात म्हणून उपस्थित राहून त्यांनी आशीर्वाद दिलेत. मी त्या सर्वांचा मान ठेवते आणि त्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद देते की त्यांनी असंच आमच्यावरती लक्ष ठेवा, आशीर्वाद द्या. बस, धन्यवाद.
याचं नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी navimumbaisawad चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.